हरे कृष्णा, मी krishnavi. भगवद्गीता सिरीजच्या आजच्या एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचे परत एकदा मनापासून स्वागत. आज आपण भगवद्गीतेतील दुसऱ्या अध्यायातील श्लोक क्रमांक दहा बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तमुवाच ऋषिकेश प्रहसन्निव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषीदन्तमिदवच. हे भरतवंशजा, त्यावेळी दोन्ही सैन्यांच्या मधोमध उभे राहून हास्य करणारे श्रीकृष्ण खिन्न झालेल्या अर्जुनाला याप्रमाणे म्हणाले. तात्पर्य, ऋषिकेश आणि गुडाकेश या दोन घनिष्ठ मित्रांमध्ये संभाषण चालले होते. मित्र या नात्याने दोघेही एकाच पातळीवर होते, पण त्यांच्यापैकी एकाने स्वेच्छेने दुसऱ्याचे शिष्यत्व पत्करले. श्रीकृष्ण हसले कारण एका मित्राने शिष्यत्व पत्करले होते. सर्वांचे अधिपती या नात्याने ते नित्य सर्वांपेक्षा ज्येष्ठ आहेत. तरीसुद्धा भगवंत आपल्या भक्तांशी मित्र, पुत्र किंवा प्रियकर यापैकी कोणताही संबंध ठेवण्यास सदैव तत्पर असतात. मात्र जेव्हा त्यांचा गुरु म्हणून स्वीकार करण्यात आला तेव्हा ते गुरु झाले आणि शिष्यासोबत त्यांनी गुरुप्रमाणेच गंभीर संभाषण केले. असे दिसते की हा गुरु आणि शिष्यामधील संवाद सर्वांच्या लाभासाठी दोन्ही सैन्यांच्या मध्ये प्रगटपणे चालला होता. म्हणून भगवद्गीतेतील संवाद हा केवळ विशिष्ट व्यक्ती, समाज, जातीसाठी नसून तो सर्वांसाठी आहे आणि त्याचे श्रवण करण्याचा मित्र अथवा शत्रू दोघांनाही समान अधिकार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्णा लिहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद. हरे कृष्णा.